नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
दादा, रीलवाले भैया मागे या जरा, या मागे जरा, म्हणजे आम्हाला फुल
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो, बाबा साहब तुम आगे बढ़ो, जनते अन्ना तुम आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन इंडिया पार्टीचा.
यांना विनंती करतो, या संदर्भात तुम्ही दोन मिनिटं मार्गदर्शन करा.
रामदासजी आठवले आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज संभाजीनगर या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा काढण्यात आली. भारत जिंदाबाद यात्रा क्रांती चौक इथून सुरुवात झाली. क्रांती चौक येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या यात्रेची सुरुवात माझ्या हस्ते करण्यात आली आणि क्रांती चौक, नूतन कॉलनी, पैठण गेट, औरंगपुरा या ठिकाणी ही रॅली पोहोचली आणि या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीचा या ठिकाणी समारोप करण्यात आलेला आहे. भारताचे देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांनी हा आदेश दिला की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पूर्ण देशभर भारत जिंदाबाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार आज या ठिकाणी भारत जिंदाबाद यात्रा ही यशस्वी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने या भारत जिंदाबाद यात्रेमध्ये लोक सहभागी झाले होते. पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी जो दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि आपल्या सव्वीस निरपराध नागरिकांना, महिलांना त्या ठिकाणी गोळ्या घालून ठार करण्यात आलं आणि भारतामध्ये संतापाची लाट उसळली आणि त्यानुसार आमच्या सर्व देशातील नागरिकांचं हे रक्त उसळलं आणि म्हणून सर्व देश हा भारताच्या देशाच्या पाठीशी उभा राहिला, सैन्याच्या पाठीशी उभा राहिला आणि या भारतीय सैन्यांनी आज जी कमाल केलेली आहे आणि भारतीय सैन्यांनी ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी राबवलं आणि ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पाकिस्तानमध्ये दहशतवादी दहा अड्डे या ठिकाणी आपल्या सैन्यांनी दस्तऐवज केले. त्यामध्ये शंभर ते दीडशे पाकिस्तानी दहशतवाद्यांचे अड्डे समाप्त केल्यानंतर त्यांना त्यामध्ये त्यांचा वीरमरण आलं आणि म्हणून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी धडा शिकवला, त्यांना त्यांची जागा दाखवली. ह्या भारतीय सैनिकांचा सन्मान आम्ही करतो. या देशामध्ये भारतीय सैन्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहतो आणि म्हणून त्यांना आम्ही सलाम करतो. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठीच ही भारत जिंदाबाद यात्रा आठवले साहेबांनी देशामध्ये जाहीर करण्यात आली होती आणि म्हणून देशभर ही यात्रा करण्यात आलेली आहे. औरंगाबादमध्ये यात्रा यात्रेचे नियोजन या ठिकाणी शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि सर्व महाराष्ट्राचे नेते मिळून हे आयोजन करण्यात आलं होतं आणि ही यात्रा आज यशस्वी करण्यात आलेली आहे. मी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमची आता टर्टर ही बंद केली पाहिजे. भारत हा कदापिही तुमच्या टर्टर खपून घेणार नाही. तुमचे दहशतवादी हल्ले आम्ही कदापि खपून घेणार नाही. तुम्ही मुठभर आहात, तुम्हाला एका रात्रीतून आम्ही नेस्तनाबूत करू अशी किंमत तुम्हाला मोजावी लागेल. एवढं सैन्य आमच्याकडे आहे आणि भारत देशाचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून या पुढच्या काळात आम्ही सतर्क आहोत. अजूनही काश्मीरमध्ये लोक जायला घाबरतात. परवा मी टीव्हीवर बघितलं की काश्मीरमध्ये रोडच्या रोड अजूनही पूर्ण खाली आहेत, सर्व दुकानं खाली आहेत, हॉटेल्स खाली आहेत आणि म्हणून देशात एक शांततेचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. ज्या रुटीन व काम हे सुरू झालं पाहिजे. पाकिस्तानमध्ये असेल, आणखी कुठे असेल, सर्व नागरिकांना फिरण्याची मुभा असली पाहिजे. दहशतवाद संपवला पाहिजे आणि दहशतवाद संपवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. ही भूमिका भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली, भारतीय मंत्रिमंडळाने या ठिकाणी मांडली आणि म्हणून आज त्यांचा आम्ही सन्मान करतो, त्यांना आम्ही सलाम करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.